अधीक्षक अभियंता अनिल पवार यांचा घेराव, भ्रष्टाचार प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी. अधिक माहिती अशी की नंदुरबार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दौऱ्यावर आलेल्या अधीक्षक अभियंता अनिल पवार यांच्या काल दिनांक 18 जून 2025 रोजी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील यांनी घेराव टाकला. त्यांनी नंदुरबार ते भोणे चाकडे रस्त्याच्या कामातील भ्रष्टाचार व निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत प्रश्न उपस्थित करत संबंधित ठेकेदार याला ब्लॅकलिस्ट करण्याची मागणी केली. तसेच नंदुरबार सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अंकुश पालवे यांच्याकडे बोगस रस्त्यासंदर्भात अनेक तक्रारी पुरावेसहित दाखल आहे. मात्र कार्यकारी अभियंता अंकुश पालवे कुठलीही ठोस कारवाई न करता संबंधित अधिकाऱ्यांसह ठेकेदारांना वाचवण्याचा प्रयत्न करीत असल्याची नंदुरबार जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू आहे. या चर्चेला उधाण आल्यानंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रवेशद्वारावर भोणे चाकडे, लहान शादा शिंदे, नलवा गुजर भवाली, वेळा व शिवपूर रस्त्यांची चौकशी व्हावी यासाठी आंदोलन देखील छेडण्यात आला होता. या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे पुन्हा दिनांक 23 जून 2025 रोजी आंदोलन छेडण्याचा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावरशाह कादरशाह यांनी दिला आहे. एकीकडे पुरावे खरे तर दुसरीकडे खोटे अहवाल सादर, मात्र खरी चौकशी कोण करणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. आता 23 तारखेची आंदोलनाची दखल घेऊन कारवाई नक्कीच होणार का याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागले आहे.
भोणे चाकडे रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करण्यासाठी आम्ही पत्रव्यवहार केलेला होता. त्या कामाचे चौकशी न झाल्यामुळे आज रोजी आम्ही अधीक्षक अभियंता आज नंदुरबार दौऱ्याला आले असता त्यांना आम्ही शेतकरी बांधवांनी घेराव घातला व घेराव घालून त्यांना विचारपूस केली. त्यांनी आम्हाला सांगितले की येत्या 2 दिवसात आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना सांगून या कामाची चौकशी करून अहवाल सादर करू आणि तो अहवाल सादर केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांवरती ताबडतोब कारवाई करू आणि व अभियंता व ठेकेदार यांना बॅकलिस्ट करण्यात यावं.